Shishkdynanpeeth मध्ये आपल्या सर्व स्वागत करत आहे. माननीय लेखाधिकारी सोलापूर यांचे पत्र. सेवापुस्तक पडताळणी करून घेण्याबाबत. विषयान्वय वेतन पडताळणी मार्गदर्शिका. शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवाकाळामध्ये विविध प्रसंगी विविध कारणामुळे सेवापुस्तकाची, सेवापटाची वेतन पडताळणी करून घेणे आवश्यक आहे. लेखापरीक्षण करतेवेळी या कार्यालयाचे असे निदर्शनास आले आहे की, काही शाळेमधील कर्मचाऱ्यांचे सेवापुस्तके वेतन पडताळणी केलेली दिसत आहे. त्या सेवापुस्तकातील वेतन निश्चिती प्रपत्रावरील जावक क्रमांक या कार्यालयाच्या जावक नोंदवहीशी जुळत नसून त्या सेवापुस्तकावरील स्वाक्षरीसुद्धा सध्या कार्यरत असलेले लेखाधिकारी यांची नाही. यावरून सदर सेवापुस्तके ही या कार्यालयात सादर न होता बाहेर परस्पर बनावट स्वाक्षरीसह संबंधित कर्मचारी अथवा शाळांना परत केली जात आहेत. ही बाब गंभीर असून अतिशय अनुचित व नियमबाह्य आहे. तसेच सातव्या वेतन आयोगाची वेतन पडताळणी केलेली नसताना व काही कर्मचाऱ्यांचे सेवापुस्तके तयार केलेली नसूनसुद्धा वेतन आहरित केल्याचे माझे निदर्शनास आले आहे. तरी सर्व मुख्याध्यापक, प्राचार्य यांना सूचित करण्यात येते की, यापुढे आपल्या शाळेतील ज्या मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची यांची सातव्या वेतन आयोगाची वेतन पडताळणी केलेली नाही तसेच ज्या कर्मचाऱ्यांचे सेवापुस्तके तयार केलेली नाहीत त्यांची सेवापुस्तके या कार्यालयास सादर करून व पडताळणी करूनच वेतन आहरित करण्याची जबाबदारी संपूर्ण प्राचार्य, मुख्याध्यापकाची राहील याची नोंद घ्यावी. अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट करा तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका.